आज आपण आणखीन एक स्टॉकचं अभ्यास करणार आहोत. अतिशय सुंदर स्टॉक आहे, फंडामेंटली पण खूप चांगला आहे आणि तुम्ही बघत असाल तर ही ट्रेंड लाईन तो फॉलो करतोय आणि आत्ता बरोबर सपोर्ट झोनला आहे. सो <clears throat> हा शेअर अतिशय सुंदर इन्व्हेस्टमेंटच्या इन्व्हेस्टमेंटसाठी होऊ शकतो नक्की. तर तुम्ही याचा नक्की विचार करा. आता ह्याचं नाव आहे IREDA. आता आपण ही बघितली weekly time frame. Now we go to daily time frame. Daily time फ्रेमला सुद्धा तुम्ही पाहिला असेल तर हा एक दोजी कॅन्डल दिलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर तुम्ही पाहिला असेल तर इथं पण बाय सिग्नल आहे. हा सेल सिग्नल होता, पण हा बाय सिग्नल आहे आणि हा पण आजचा बाय सिग्नल आहे. तर ह्या कॅन्डल काहीतरी सांगतात, त्याचा कॅन्डलचा एक वेगळा अभ्यास आहे, त्याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ टाकीन नंतर. सो ते एक आपण करू शकतो. त्याच्यानंतर आत्ता आपण आता बघायचं आहे, मी म्हणलं त्याप्रमाणे थ्री आवरली टाईम फ्रेम. हे बघा, थ्री आवरली टाईम फ्रेमवर बरोबर त्याच लाईनवर सपोर्ट घेतला दुसऱ्यांदा and it is going up. So आपलं प्रेडिक्शन खरं ठरतंय. सो आता तुम्ही काय करायचं आहे, आता तुम्ही एक्झिस्टिंग हाय ह्याचा मार्क करायचा. आता आपण थ्री आवर टाईम फ्रेमला आहोत. तर बेसिकली तुम्ही हा सध्या बंद केला तरी चालेल. एम ए सी डी काही हे नाही आहे. सो आपण सो आपण आता बघूया थ्री आवर्स टाईम फ्रेमला त्यांनी चांगला सपोर्ट घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, मी मागं सांगितलं त्याप्रमाणे तुमचं जर का लक्षात असेल तर तुम्ही काय करायचं आहे इथं की एक हॉरिझॉन्टल लाईन मार्क करून घ्यायची. प्रिव्हियस हाय कधी ब्रेक करतो ते बघायचं and you can enter somewhere here. म्हणजे हा ब्रेक करून जेव्हा इथं कुठंतरी येईल, सो तुमचा तुम्ही बाय लावून ठेवू शकता दोनशे चाळीस two forty point five zero याला बाय करायचं लावून ठेवू शकता तुम्ही. So this is your buy. या लाईनच्या थोडंसं वरती दोनशे चाळीस दोनशे एक्केचाळीस रुपये धरून चाला किंवा दोनशे चाळीस पॉईंट पन्नास and then you can enjoy the ride up to say first target will be this दोनशे पासष्ट रुपये, then second target will be तीनशे आठ रुपये and then rising target will be somewhere here three forty वगैरे असं काहीतरी होऊ शकतं. सो पहिलं टार्गेट तुमचं मिळेल तुम्हाला दोनशे पासष्ट रुपये, दुसरं टार्गेट तुम्ही काढायची म्हणलात तर तीनशे दहा रुपये, त्याच्यानंतर एक साधारण साडेतीनशे रुपये असे ह्याचे टार्गेट आहेत. असा ह्याचा जर्नी राहील आणि तो जनरली पाथ असा असतो. सो पाथ जो आहे तो जनरली असा फॉर्म करतो तो. आता जेव्हा ह्या लाईनपासून वरती जाईल, तुम्हाला ही लाईन सांगितली मी, so you can take, so आपण मार्क करू इथून, इथं तुमची एंट्री झाली, त्याच्यानंतर तो पहिलं टार्गेट पूर्ण करेल, मग थोडासा खाली येईल, मग त्याच्यानंतर दुसरं टार्गेट पूर्ण करेल, समथिंग लाईक दिस. असं काहीतरी जनरली हे असतं, त्याचा हे असतो आणि बेसिकली असं फॉर्मेशन मिळतं. तर ह्या शेअरकडं लक्ष ठेवा, अतिशय सुंदर शेअर आहे and you can enjoy ride up to three zero nine for sure. पहिलं टार्गेट आहे साधारण दोनशे पासष्ट रुपये वगैरे. सो एन्जॉय. अशा प्रकारचं स्टॉकचं ॲनालिसिस मी सांगत जाईन, तुम्ही एन्जॉय करत जा. So this is good time again to enjoy one more ride. So किती जणांना प्रॉफिट झाला, काय झाला कळवत जा मला. So I get energy from this actually. Thank you and enjoy.